नमस्कार, मी प्रियंका पियुष प्रिशा मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या रेसिपीकडे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत तर्रीवाली मिसळ. इथे मी कुकरला हळद, मीठ आणि पाणी घालून उसळ त्यात उसळ घालून पा शिजवून घेतली आहे. इथे आपण वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी दोन कांदे, एक टोमॅटो, लसूण आणि अद्रक घेऊन त्याची बारीक चॉप फाईन पेस्ट करून घेणार आहे. आता आपलं हे मिक्सरला वाटण वाटून झालं आहे. आता एक कढई ठेवली, कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यात जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं चांगलं फुललं पाहिजे म्हणजे त्याच्यात स्वाद चांगला येतो. इथे आता आपलं जी जिरं चांगलं फुललं आहे, त्यात आपण आता ते वाटून घेतलेली पेस्ट त्यात घालून घ्यायची. पेस्ट चांगली तेलात परतू द्यायची आहे. पेस्ट आपली परतली आहे कशावरून असं आजूबाजूला बघा कसं तेल सुटतंय, म्हणजे आपली पेस्ट चांगली परतली. त्यात आता मी अर्धा चम्मच जिरं घातलं आहे, एक चम्मच लाल मिरची पावडर घातली आहे. इथे मी मिसळचा मसाला घालून घेतला आहे, अर्धा चम्मच धनेपूड पण घातली आहे. आता आपण जे कुक दोन शिट्ट्या काढून घेतल्या आहे उसळच्या, ते उसळ त्यात घालून घ्यायचे आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता इथं आपलं चांगलं मिक्स करून झालं आहे. आता आपण एक ग्लास पाणी घालून त्यात पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सुरेख तरी आली. आता त्याला उकळी येते, कारण की उसळ आपण आधीच शिजवून घेतली आहे. शिजवल्यामुळे त्यात मिठाचा अर्क चांगला उतरतो. आता भरभरून अशी कोथिंबीर त्यावर घालून घ्यायची आहे. चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता आता आपले हुस उसळला उकळी आली, तरी पण किती सुरेख आली आहे. हे बघा, इथे आपली मिसळ तयार झाली आहे. झणझणीत अशी मिसळ तयार झाली आहे आणि एकदम झटपट अशी रेसिपी आहे. चला तर मग बनवून बघा, नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि मिसळ नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.